हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे.
बोला पुंडलिक
श्री ज्ञानदेव
पंढरीनाथ
माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज,
एकनाथ महाराज.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव.
आत्मरूप गणेश केलिया स्मरण, सकळ विद्यांचे होय स्मरण, तेची वंदन तेची वंदू श्रीचरण श्री गुरूंचे. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वराशी. सर्व साधकांना जय हरी. तसेच माझे सद्गुरू माऊली Babulnath Maharaj चरणी वंदन करून, सच्चिदानंद पांडुरंग दिवेकर बाबा यांना वंदन करून, ज्ञानेश्वरी अध्याय चौथा याच्यामधली चौथीसावा श्लोक याच्यावर च्या काही ओव्यांवर मी निरूपण करण्याची आज्ञा महाराजांनी दिलेली आहे. त्यांचं आम्हाला भरपूर मार्गदर्शन असतं. आम्ही तर आत्ता साधक झालो नवीन काही वर्षापूर्वी, त्यांचे एक दोन वर्षापूर्वी, आणि आमच्यावर ते खूप मेहनत घेतात आणि हा अभ्यास सात अग्रेसर करण्यासाठी ते खूप कष्ट, खूप मेहनत घेतात आमच्या आमच्या सगळ्या स्त्री वर्गासाठी. त्यांनी आम्हाला घडवलं घडवलं. आमचं सुकृत म्हणून आम्हाला सद्गुरू भेटले आणि आमचं जीवन म्हणजे आता चांगल्या मार्गावर आहे, आनंदात आहे. जसं आम्हाला इच्छा होती त्याप्रमाणे मार्ग मिळाल्यामुळे खूप छान, अगदी आनंदाने भरून पावल्यासारखं वाटतं. चौतीसावा श्लोक आहे आत्मसंयम योग. तद्विद्धि प्रणिपातेन परिप्रश्नेन सेवया उपदेक्षन्ति ते ज्ञानम ज्ञानिस्तत्त्वदर्शिनः. म्हणजे आपल्याला सद्गुरू मिळावेत, आपण सद्गुरू काय करावं तर प्रश्न विचारावं, परिप्रश्न विचारावा. म्हणजे आपल्याला काय जे प्रश्न पडतात ते आपण परिप्रश्न त्यांना छोटे छोटे मधले जे आपल्याला सा साधनेत प्रश्न पडतात ते प्रश्न त्यांना विचारावे. तद्विद्धी म्हणजे विद्धी म्हणजे विचार, विवेकाने आपण त्यांना प्रश्न विचारावे आणि काय करायचं तर त्यांची सेवा करावी सद्गुरूंची.
प्रणिपात करावा, सद्गुरूंना प्रणिपात करावा. आपल्याला सद्गुरू मिळाले की त्यांना प्रणिपात करावा म्हणजे अगदी आपला अहंकार त्यांच्या पायी सगळा सोडून द्यावा आणि त्यांना त्यांच्या पायी साष्टांग दंडवत विनम्र व्हावं, त्यांच्या पायी समर्पण करावं. हे सद्गुरूंना भेटल्याचे हे पहिले तीन गोष्टी आपण करायला पाहिजे. प्रणिपात करायला पाहिजे, परिप्रश्न करायला पाहिजे, म्हणजे आपले प्रश्न त्यांना विचारून त्यांच्याकडून आपण ज्ञान मिळवायला पाहिजे, हस्तगत करायला पाहिजे आणि त्यांची सेवा करायला पाहिजे. सेवेने आपल्याला सद्गुरू संतुष्ट होतात, आपल्याला त्यांची सेवा करायला पाहिजे. या मार्गाने से गुरूंचा दारवंटा झिजवावा आणि त्यांना सेवा करून त्यांचं त्यांना संतुष्ट करून त्यांच्याकडून आपल्याला ज्ञान मिळवायचं आहे. त्याची आता ओवी आहे पहिली, ते ज्ञान पैगा बरवे, जरी मनी आथी आणावे तरी संताया भजावे सर्वस्वेसी. ते ज्ञान पैगा बरवे, ते ज्ञान म्हणजे कोणते ज्ञान? आपण पोट भरण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारचं ज्ञान आपल्याकडे असतं नाही का? कोणी शेतीचं ज्ञान करतं, कोणी अजून कोणते उद्योग असं सुतारकाम असेल वगैरे वेगवेगळं ज्ञान असेल, पण हे ते ज्ञान कोणतं? तर हे आत्मज्ञान, म्हणजे आपल्याला हे विवेकातून आणि वैराग्यातून मिळतं ते ज्ञान, म्हणजे आपल्याला ज्ञान, ते ज्ञान आपल्याला पाहिजे. तेचा अर्थ तो आहे, ते म्हणजे कोणतंही ज्ञान नाही, तर ते आत्मज्ञान आपल्याला पाहिजे. ते बरवे, बरवे म्हणजे खूप चांगले, उच्चतम कोटीचं असं ते ज्ञान आहे. ते आपल्याला आयुष्याच्या शेवटी आपल्याला आयुष्यात ते आपल्याला सच्चित आनंद मिळवण्यासाठी ते उपयोगी पडणारे ते ज्ञान बरवे. जरी मनी आथी आणावे, जरी ते आपल्याला ते घ्यायची इच्छा झाली तरी संताया भजावे सर्वस्वेसी, तरी मग ते असं ज्ञान आपल्याला पाहिजे असेल तर आपण संतांना भजावे, संतांकडे जावे, संतां संतांचे चरण धरावे, संतांना शरण जावे. सर्वस्वेसी, सर्वस्व म्हणजे आपला सर्वस्व देऊन, स्व आपला स्व अर्पण करून, आपण स्वतः स्वतःचा अंतरंग अर्पण करून आपण त्यांना तन मन धनाने त्यांची सेवा करावी. तनुमनु जीवे चरणासी लागावे आणि अगर्वता करावे दास्य सकळ, अशी ओवी आहेत ह्याच्यामध्ये. तन मन धन सगळं अर्पून संतांना भजावे. तर संत का असं का, जे ज्ञानाचा कुरुठा तेथ सेवा हा दरवंटा, तो स्वाधीन करी सुबटा वळगोनी. ज्ञानाचा ज्ञानाचा कुरुठा आहेत म्हणजे भांडार आहेत. गुरु म्हणजे ज्ञानाचा भार भांडार आहे.
त्यांच्याकडे विवेक आणि वैराग्य आहे. ते ते ज्ञान कुठून त्यांच्याकडे आले असेल तर विवेक आणि वैराग्यातून हे ते ज्ञान आलेलं असतं. विवेक म्हणजे काय तर सत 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 विवेक बुद्धी, काय चांगलं आहे काय वाईट आहे, कोणती गोष्ट आपल्यासाठी चांगली आहे कोणती गोष्ट वाईट आहे, सत्य काय असत्य काय, काय टिकणार आहे काय नाही, काय आत्म काय अनात्म काय, म्हणजे कशात राम आहे कशात राम नाही, चांगलं आपल्याला कुठून मिळणार आहे, कायम टिकणारी कोणती गोष्ट आहे, हे सगळं ओळखून असा विवेक त्या सद्गुरूंच्या पायी असतो, सद्गुरूंच्याकडे असतो. आणि मग तो विवेक आणि ते वैराग्य ते आपल्याला देतात, ते आपल्याला मिळणार असतं. म्हणजे सद्गुरूंकडून ते कुठून मिळतं आपल्याला, तर आधी त्यांना शरण जावे, त्यांच्याकडून नाम घ्यावं आणि ते नाम त्यांनी दिलेलं नाम, सद्गुरूंनी दिलेलं नाम श्रद्धेनी जपून, श्रद्धेने जपून, श्रद्धेने त्याचा अभ्यास करून आपण ते विवेक आपल्यामध्ये निर्माण करू शकतो. नाभीची साधना दिलेली असते, ती नाभीची साधना आपण ती करायची असते आणि त्यांना प्रश्न कराय प्रश्न करायचे असतो. गुरु करावा बळकट, त्याचे धरावे मनकट, त्यांना विचारावे दोन प्रश्न, मी कोण आणि देव कोण. कारण आपण देवच आहे, मग देव आपल्यामध्ये कसा कसा शोधायचा ते आपल्याला सद्गुरूच सांगतात, सद्गुरूच आपल्याला हे देतात, बरं की नाही. आणि त्यांचा हात डोक्यावर असेल, त्यांच्या नाम त्यांनी दिलेल्या नामाची पेरणी आपल्या मस्तकावर झाली की त्यातून ते ज्ञान, त्यांची कृपादृष्टी, त्या कृपादृष्टीतून आपल्याला ते ज्ञान होतं. तरी तनुमनु जीवे चरणाशी लागावे आणि अगर्वता करावे दास्य सकळ. त्यांचे दास्य करावं, सद्गुरूंचं दास्य करावं, म्हणजे त्या सेवेतून आपल्याला, आणि गुरु आपल्याला वाटा दाखवतात, हे सगळं हे करून आपल्याला आतल्या वाटा दाखवतात. आतल्या वाटा दाखवतात म्हणजे आपल्याला नाभीची नाभीची जी उपासना दिले ती मुळाधारपासून ब्रह्मरंध्रापर्यंत आपल्याला श्वासाद्वारे जे जे नाम आपल्याला देतात ते नाम सतत पहाटे आणि जेव्हा जेव्हा आपल्याला वेळ मिळेल जास्तीत जास्त जपून आपण मुळाधारापासून ब्रह्मरंध्र, मुळाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर, अनाहत, विशुद्धी, आज्ञाचक्र आणि ब्रह्मरंध्रात हळूहळू आपल्याला जाता येतं मुळा नाभीच्या ह्याच्यातून. तर श्वास हा आपला देव आहे, श्वासच आपला मूळ देव हा श्वासच आहे. श्वास जर आपला थांबला तर आपलं काही होऊ शकणार नाही. मूळ हा प्रगट देव आहे आपल्यामध्ये श्वास म्हणजे. श्वास थांबला तर आपण काहीच करू शकणार नाही, मंदिरात पण जाऊ शकणार नाही. म्हणजे श्वास पहिले मुळाधारापासून.
तर श्वास हा पहिला देव आहे. इतर कर्मकांड करण्यात बसण्यापेक्षा आपण आपण आधी खूप कर्म, आम्ही पण नाम मिळण्याच्या खूप कर्मकांड, देव पूजा सगळं खूप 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 केलं, पण आपला देवच आपल्याला कळला नाही. आणि अशा वेळी मग आपल्याला जेव्हा काहीतरी आपल्याला इच्छा होते मनातून, जी सुकृत येतं आपल्याला, जेव्हा सुकृत प्राप्त होतं तेव्हाच आपल्याला सद्गुरू मिळतात. आणि त्याच्यासाठी सुकृत मिळवण्यासाठी पण तुम्हाला परमेश्वराची कृपा लागते त्याच्यावर. ती सुकृत परमेश्वराची कृपा आहे की तुम्हाला सद्गुरू मिळतात. असे तसे नाही मिळत. तुमचं काहीतरी सुकृत, पूर्वजन्मीचं सुकृत लागतं, या जन्माची काहीतरी तुम्ही परमेश्वराचं नाम, एरवी काहीतरी तुम्ही पूजा अर्चा काही नाम घेतलं असेल त्या नामातून तुम्हाला सद्गुरू मिळतात. सद्गुरू असे तसे नाही मिळत, ज्याच्या ते काहीतरी सुकृत असतं म्हणून आम्हाला सद्गुरू भेटले. त्यांनी नामसाधना दिली आणि ती आम्ही करतोय. आता हळूहळू त्यांच्याकडनं आम्ही धडे घेतोय आणि शिकतोय. म्हणजे आणि अनुभवातून आम्ही हे एवढं बोलू शकतो अनुभवातून, कारण आम्ही पण गृहिणीच, तुमच्यासारख्या साध्या गृहिणी होतो. स-, साधं सगळी घा-, कामं आम्ही घरातली करून, मुलं बाळा शिक्षण आता आतापर्यंत अगदी दोन तीन वर्षापर्यंत त्यांची शिक्षण वगैरे सगळं काही आम्ही केलं. पण सद्गुरू मिळाल्यावर तितक्याच आवडीने आम्ही ह्याच्यामध्ये अगदी टिकून आहोत दोन वर्षापासून. आणि हा अभ्यास आम्ही शिकतो, कारण ही कुठेतरी इच्छा होती, कारण आम्ही पण ज-, जे काय आम्ही शिकलेलं माऊलींचं आमच्या घरात पण होतं आणि त्यातून आम्ही ही ज्ञानेश्वरी शिकायची इच्छा होती. ही इतकी सुंदर भाषा मा-, माऊलींची, मराठीची, अ, काय, अ, थोरवी आहे, प्राकृत भाषा, त्याची गोडी किती आहे.
प्राकृत प्राकृत भाषा.
माझी मराठीची एक कौतुके,
मरा मराठीचा बोला कौतुक आहे.
माझी मराठीची बोलू कौतुके, अमृततही पैजा जिंके.
अमृता आहे
आता हे आम्ही लहानपणी ऐकलेलं, पण ही एकच ओळ आम्ही लहानपणी ऐकलेली आहे, पण त्याच्यात पण इतकी गोडी आम्हाला निर्माण झालेली. आणि ही आपली भाषा आणि ज्ञानेश्वर माऊलीची भाषा आम्हाला खूप त्याची ओढ होती. पण जेव्हा संसार पूर्ण झाला, संसाराचं जे काही कार्य पूर्ण झाले आणि परमेश्वराने आपोआप तो मार्ग दिला आणि आता त्या मार्गात टिकून राहायचं, आता ती गोडीच निर्माण झाली. आणि म्हणून सद्गुरूंच्या जोडीला आम्ही त्यांच्या जोडीला ह्या त्यांच्याबरोबर येतो आणि मार्गदर्शन करण्यासाठी आम्ही उभं राहतो. कारण हे ज्ञान आपल्याकडे असा असलंच पाहिजे. ह्याच्यातनंच आपली सुटका, आपल्या जीवनाची सुटका ह्याच्यातनंच होणार आहे.
आत आत्मउन्नती.
आत्मोन्नती आपली ह्याच्यातनंच होणार आहे, ह्याच ह्याच्यातनं होणार आहे. मग स्त्रिया असो, सगळ्यांनी हे, हे ज्ञान सगळ्यांनी मिळवलं पाहिजे.
गोडी नाही जीवेश्वरी
ह्याच्यावर प-, येथे अधिकार आहे सगळ्यांशी, सगळ्यांना, स्त्रियांना पुरुषांना सगळ्यांना अधिकार आहे. अगदी स्त्रियांना सुद्धा अधिकार आहे ह्याच्यातनं आत्म. कारण आपण स्त्रिया जर हे शिकलो तरच आपण आपला हा मार्ग आपल्या घरातल्या लोकांना आधी देऊ शकतो. स्त्रिया घरात असतात, त्यामुळे त्या आधी ते हा मार्ग त्यांना सगळ्यांना देऊ शकतात. त्यामुळे ज्यांना, ज्यांना शिक्षण आहे त्यांनी वाचावं, ज्यांना नाही आहे त्यांनी ऐकून श्रवण करून हा मार्गात यावं.
नाम घ्यावं, नाममंत्र घ्यावं, साधना करावी. कारण इथे शिक्षणाचं काही हे नाहीये, फा तुम्हाला शिक्षण नसेल तरी तुम्ही ह्या मार्गात अग्रेसर होऊन पुढे जाऊन ती ध्यानात, कारण प्रत्येकाच्या अंतःकरणात देव आहे, तो प्रत्येक ह्याच्यातनं ह्या ह्याच अवस्था आहेत, ह्या सगळ्या सगळ्यांच्यामध्ये आहेत. अष्टसात्विक भाव सगळ्यांना निर्माण होतात त्या साधनेतून, प्रत्येकाला तो अधिकार आहे. त्यामुळे प्रत्येकजण हे करू शकतो जीवनात. त्यामुळे जीवनात सद्गुरू हे असावेच. प्रत्येक वेळी मार्ग दाखवायला तुम्हाला सद्गुरू पाहिजेच. आपण लहानपणी आपल्याला शाळा नसेल तर चालतं का? नाही ना. आपल्या घरात मोठी माणसं असतात, त्यांनी शिक्षण देऊन आपलं चालेल का? नाही, तेवढं होत नाही, आपल्याला शिक्षक लागतातच. तसे सद्गुरू आपल्याला पाहिजे पाहिजेतच. आयुष्याचं खरा व्यवहाराचं जेव्हा ज्ञान करायला लागतं तेव्हा आपल्याला एकदा जाणता माणूस लागतो व्यवहारातला. आता तुमचं कोणत्या बिल्डिंग क्षेत्रातलं काम असेल तर तुम्ही त्या क्षेत्रातला जाणता माणसाला विचाराल, बरोबर. दुसऱ्या कोणत्या क्षेत्रातला असेल इंजिनियर, तुम्ही त्याच्या क्षेत्रातला विचाराल. शेतीतला जाणकार असेल तर त्या शेतीचं काम तुम्ही त्यांना विचाराल. परंतु आपल्याला इहलोक आध्यात्मिक ज्ञान मिळवायचं असेल, इहलोक परमेश्वर सा साधायचं असेल तर आपल्याला काय पाहिजे?
आध्यात्मिक आध्यात्मिक ज्ञान.
सद्गुरूंचीच जोड पाहिजे. कारण ते त्यांच्याकडे आत्मज्ञान त्यांच्याकडे असतं.
हे इहलोक साधण्यासाठी जाण,
इहलोक जाणत्याची संगत धरावी आणि परलोक साधण्यासाठी सद्गुरूंची संगत धरावी, बरोबर.
परलोक साधण्या सद्गुरू
तर सद्गुरू ही आव आवश्यकच, अगदी प्रत्येकाला सद्गुरू हे आवश्यकच आहे. त्यांची कृपा, कारण त्यांची कृपा दृष्टी, नुसतं तुम्ही हे शिकणं हे महत्वाचं नाही, तर त्यांचा हात तुमच्या डोक्यावर असणं, त्यांची कृपा दृष्टी तुम्ही मिळवणं हे जास्त महत्वाचं असतं. तिथे तुमचा अहंकार त्यांच्या पायी सगळा गेला पाहिजे. अहंकार गेला तुका म्हणे, अहंकार गेला तुका म्हणे वाया गेला.
ते झालं.
तर अहंकार जाणं आधी पहिले महत्वाचं आहे. अहंकार असता कामा नये, पहिले तर अहंकार गेला पाहिजे. पण माणसाला अहंकार खूप असतो, ज्ञानाचा असतो, पैशाचा असतो, सत्तेचा असतो. हे अहंकार जाणं पहिले पहिली पायरी आहे की अहंकार तुमचा गेला पाहिजे. आणि अहंकार आपला तेव्हाच जातो की सद्गुरूंच्या चरणी आपण नम्र होतो, त्यांची आज्ञा पाळतो, त्यांच्या आज्ञेला सादर होतो, तेव्हाच आपला अहंकार जातो. आणि म्हणून सद्गुरू करावे. तर आम्हाला झालेल्या अनुभवातून आणि जे काही त्यांनी दिलेले साधनेतून जे काही अनुभव आम्हाला आला आणि आम्हाला जे अशक्य वाटत होते ते शक्य झालं. की हे ज्ञान आम्हाला, आम्ही कधी ज्ञानेश्वरी हातात नव्हती धरली आणि त्यांनी आम्हाला जसं अभ्यासाच्या प्रक्रियेतून एक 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 ते शिकवत गेले, त्यांचा हात डोक्यावर पडला म्हणून ते आम्ही प्रकाशित झालो. ते अनुभव तसे आले आत्मशांतीचे, आत्मसुखाचे.
महासुख त्याला म्हणतात ते महासुख. जसं आपण समाधीला बसलं, आपण ध्यानाला बसलं की हळूहळू हळू आपण आपल्याला आपण त्याच्यामध्ये लीन झालो की आपण आत्मसुख आपल्याला मिळतं, तो आनंद आपल्याला मिळतो. आणि त्या आत्मसुखाची आपल्याला एकदा गोडी लागली की आपण ध्यानाला बसतो, त्या त्या आपल्यातले विषय निघून जातात, विषयांचा आपल्याला कंटाळा येतो आणि ह्याची आवड निर्माण होते. जी आत्मबोधाची या
आत्मा आत्मसुखाच्या
जी आत्मसु आत्मसुखाच्या गोडिया विटे जो का सकळ विषया
सकळ जयांच्या इंद्रिया मानित नाही.
ज्यांच्या ठाई इंद्रिया मान, म्हणजे इंद्रियांना आपण मानच देत नाही. मग आपल्याला आत्मसुख ह्या ध्यानातून मिळालं, ध्यानातून आपल्याला आनंद मिळाला, परमानंद, त्या सुखाची आपल्याला जाणीव होते, ते सुख आपल्याला जाणवलं आत्म्यात, आत्म्यामध्ये त्याची जाणीव ही प्रत्येकाची प्रत्येकालाच होते. साखर गोड लागली तर माझी मलाच लागेल, दुसऱ्याला त्याचा अनुभव येणार नाही. एखादा नवीन पदार्थ खायला दिला, मी खाल्ला तर त्याची चव मलाच कळेल, दुसऱ्याला नाही. त्याचे प्रत्येकाच्या प्रत्येकाचं सुख हे तुम्हाला तुम तुम्हाला तुमच्या आत्म्यात जाणवेल, बरोबर. तर त्याच्यासाठी तुम्ही नाम घेऊन ते ध्यान करणं हे आवश्यक आहे. म्हणून आपलं आत्मसुख आधी पहिले मिळावं, आयुष्याच्या ज्ञाने सच्चिदानंद पदवी मिळवणे हे सर्वात जास्त गरजेचं आहे. एवढं आम्हाला माहीत मात्र जास्त कळलंय की आयुष्याच्या ज्ञाने सच्चिदानंद पदवी मिळेल, सच्चित आनंद, खरा आनंद, सत्य आनंद. या छोट्या छोट्या गोष्टीत कोणताच संसाराचा आनंद तो टिकतच नाही तुमचा. आज मिळालेला आनंद चार दिवसांनी विरून जाईल, तुम्ही त्याच्या तुम्हाला लक्षातही राहणार नाही तो. तुम्ही खा प्या, अजून उड्या मारा, काही लग्नात खेळा, नाही तर आणखीन तुम्ही काही करा, तो आनंद तुमचा संपून जाणार आहे काही दिवसांनी. पण सच्चित आनंद कोणता की आपल्याला परमेश्वर भेटलेला आहे, परमात्मा आपल्याला हृदयात जाणवलेला आहे, ते सुख आपल्याला चिदाकाशात गेल्यावर आपल्याला ते मिळालेलं, म्हणजे आपल्या टाळूच्या मध्ये जो आपला आकाश तिथे आपल्याला तो आनंद मिळालेला आहे. हे सुख आपल्याला जेव्हा ध्यानाच्या वेळी मिळतं तो ते सुख कधीही संपणार नाही, कधीही त्या सुखाला आपण विटणार नाही, कंटाळणार नाही, ते नष्ट होणार नाही. असं सुख आपल्याला आत्ता मिळालं की ते पुढे मिळणारच हे आपल्याला माहीत होतं. त्या अनुभवाचा एकदा आपल्याला अनुभव आला, त्या सुखाचा एकदा अनुभव आला, त्याला महासुख म्हणतात. त्याचा अनुभव आपल्याला एकदा आला की मग हे सुख जाणारच नाहीये, हे एवढं नक्की आपल्याला कळतं. काही दुःख आले, काही संकट आले की हे सुख माझं काय कोणी नेणार नाही, कोणीच नेऊ शकणार नाही, हे एकदा आपल्याला माहीत झालं ना की मग आपण इंद्रियांना मान देत नाही, इंद्रियांच्या सुखांना आपण बळी पडत नाही, कारण ती सुख शाश्वत आहेत, जाणारी आहेत, हे आपल्याला नक्की माहीत होतं. त्यामुळे एवढं सांगून ही झालेली सेवा मी पांडुरंग दिवेकर बाबा तसेच ज्ञानेश्वर माऊलींच्या चरणी आणि आमच्या सद्गुरू माऊली महाराजांच्या चरणी अर्पण करून माझ्या हे दोन शब्द.